जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
जयंतीचे औचित्य साधून ऐरोलीतील छावा प्रतिष्ठानच्या वतीने शिवसेनेचे ऐरोली विभाग प्रमुख तथा ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहपूर्वक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली नाका परिसरातील सायनाथवाडी येथून छत्रपती शिवाजी महाराज यांची वाजत गाजत पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखीमध्ये शिवसेनेचे वैशालीताई पाटील यांनी महिला कार्यकर्त्यांसमवेत सहभागी होऊन पालखीचे स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच पालखी रेवेंद्र पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ आल्यानंतर पाटील दाम्पत्यांनी पालखी खांद्यावर घेऊन फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. त्यानंतर उपस्थित महिला व नागरिकांना पाणी व खाऊचे वाटप केले. तसेच पालखी साईनाथवाडी येथे आल्यानंतर तेथे महाशिव आरती घेऊन पालखीची पालखी व मिरवणुकीची सांगता करण्यात आली. तसेच रेवेंद्र पाटील व वैशालीताई पाटील यांनी प्रभागातील विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती सोहळ्यास भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे मनोभावे पूजन केले. यावेळी महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच याचप्रमाणे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्यासोबत त्यांनी छत्रपती कॉलनीत देखील आयोजित केलेल्या शिवजयंती सोहळ्यास भेट दिली. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः मानाचा मुजरा करून आणि आज जे छावा प्रतिष्ठानातर्फे जी शिवजयंती आयोजित करण्या केली गेली होती ती साई कॉलनी, वीटभट्टी, सायनाथवाडी आणि ऐरोली गाव ह्या परिसरातून जी रॅली निघाली त्या रॅलीमध्ये आमच्या जे मराठे मराठी मावळे जी स- मुलं जी होती ती सहभागी झाली होती. अति उत्साहाने हा उत्साह इथं साजरा करण्यात आला होता आणि त्यांची रॅली ह्या गावातून आमच्या शाखेजवळ शाखेजवळ आली असता त्यावेळेस आमच्या महिला संघटका वैशाली रवींद्र पाटील ह्याच्या सर्व महिला ग्रुपने इथं त्या रॅलीचे स्वागत केले आणि त्या स्वागतामध्ये आम्ही इथे अल्पोहार व पाण्याची सोय ही सर्व त्या रॅलीला केली होती आणि हा रॅलीचा उत्साह एकदम उत्कृष्ट असा होता. आणि त्यासाठी मी या सर्व ज्या रॅली मध्ये भाग झालेल्या त्या सर्वांना आणि सर्व तमाम नागरिकांना नागरिकांना मी हार्दिक शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी थांबतो.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छावा प्रतिष्ठानातर्फे वीटभट्टी साईनाथवाडी ऐरोली गाव येथे पालखी सोहळा झाला. सर्वांनी आज उत्साहात, सर्वांच्या मनात आज उत्साहाचं वातावरण होतं. आज महिला, आमच्या महिला कमिटी असतील, त्यांनीही खूप मोठ्या प्र प्रमाणात प्रतिसाद दिला.
शिवाजी महाराज नेहमीच महिलांचा आदर करायचे आणि आज आज तो आदर आजही टिकून आहे, ते फक्त शिवाजी महाराजांमुळेच. आणि आज मी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.